श्रावण महिन्या इतकेच मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवार करतो, महालक्ष्मीची पूजा करतो, नंतर कहाणी करतो, आरती करतो आणि देवीला नैवेद्यसुद्धा दाखवतो. तर मी ज्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा करते तशी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. नमस्कार मंडळी, Rohini's recipe and life चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि अशा पद्धतीने पूजा करण्यासाठी इथे मी एका ताटामध्ये सर्व साहित्य घेतलेलं आहे. पूजा करण्याअगोदर असं सर्व साहित्य जमा केलं म्हणजे आपल्याला पूजा करायला सोपं जातं. नंतर एक चौरंग ठेवला, त्याच्यावरती इथे वस्त्र ठेवलेलं आहे, देवीचा फोटो ठेवला, त्याच्यानंतर इथे तांदूळ ठेवलेले आहेत आणि तांदळामध्ये एक खोबऱ्याचा तुकडा, बदाम आणि रुपया घालून कलश स्थापना केलेली आहे. याच्यामध्ये पाणी घालून घेतलं, नंतर याच्यामध्ये एक कॉईन घालून घेतलेला आहे आणि सोबतच दुर्वा घातलेले आहेत. आणि नंतर इथे आंब्याची मी पाच पाने घेतली आणि ती पण या कलशामध्ये घालून घेतलेली आहेत. पाने घालून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये मी नारळ ठेवून दिला आणि कलशावरती छान अशी कुंकाने स्वस्तिक काढलेली आहे. बऱ्याच जणांची पूजा करण्याची काहीशी वेगळी पद्धत असू शकते आणि माझ्याकडून काही विसरूसुद्धा शकतं, तर तुम्ही पूजा कशी करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. इथे छान अशी मी स्वस्तिक काढून घेतलेली आहे. नंतर देवीला वस्त्र घालून घेतलं. तर अशा पद्धतीने मी घरच्या घरी हे वस्त्र बनवलेलं आहे, म्हणजे ही साडी, ब्लाऊज पीस याची छान घडी घालून घेतलेली आहे आणि नंतर अशा पद्धतीने हे वस्त्र बनवून घेतलेलं आहे. मार्केटमध्ये रेडीमेडसुद्धा वस्त्र छान भेटतात. नंतर इथे मी देव महालक्ष्मीचा मुखवटा छान असा बांधून घेतला आणि माझ्याकडे जी काही देवीच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी दागिने होते ते याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. तरी ते सर्वात अगोदर इथे मी ठुशी घालून घेतलेली आहे आणि नंतर राहिलेले दागिने घालून घेतले, म्हणजे दिसायला एकदम छान असं दिसतं. तर तुमच्याकडे फक्त फोटो असेल ना तर तुम्ही फोटोची पूजा केली तरीसुद्धा चालते आणि माझ्याकडं पण अगोदर फोटोच होता, परंतु यावर्षी मी अशा पद्धतीचा हा छान मुखवटा आणलेला आहे आणि म्हटलं चला आता फोटोची आणि मुखवट्याची दोन्हीची पूजा करू. फक्त मुखवट्याची पूजा करायला मी घेतली, परंतु मला फोटो काही साईडला ठेवूच वाटत नव्हता, म्हणून म्हटलं चला फोटो पण ठेवून घेऊयात. तर अशा पद्धतीने पूजा ही थोडीशी झालेली आहे. वरती मी वेणी घालून घेतलेली आहे म्हणजे गजरा, आणि नंतर आपल्याला इथे राहिलेले साहित्य मांडण्यासाठी परत पुढे एक मी पाट मांडला, त्याच्यावरती वस्त्र ठेवलेलं आहे. नंतर इथे पानसुपारी ठेवून घेतली आणि नंतर माझ्याकडे इथे चांदीची महालक्ष्मी आणि गणपती असा होता, तो इथे मी ठेवलेला आहे. नंतर काही माझ्याकडे फळे होती ते सुद्धा इथे मी मांडून घेतलेले आहेत आणि छान अशी याची पूजा करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने एका ताटामध्ये मी सर्व साहित्य काढून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे माझी पूजा एकदम झटपट अशी झाली. नंतर जी काही फुले होती ती ते फुले मी छान देवाला वाहून घेतलेली आहेत आणि नंतर रांगोळी काढायला घेतली. आता ज्या पद्धतीने मला इथे रांगोळी जमते आणि फास्ट पण काढायची होती, नंतर मला नैवेद्यसुद्धा बनवायचा होता, त्याच्यामुळे एकदम फास्ट अशी मी इथे रांगोळी काढलेली आहे. रांगोळी काढून झाली, देवीची पूजा मांडून झालेली आहे. आता कहाणी वाचायची राहिली, आरती करायची राहिली आणि देवीला नैवेद्य दाखवायचा राहिलेला आहे. जर आपण अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार केले आणि छान पूजा केली, कहाणी वाचली तर महालक्ष्मी आपल्याला नक्कीच प्रसन्न होते आणि त्या दिवशीचा दिवस एकदम घरामध्ये प्रसन्न असं वातावरण असतं. दिवसभर उपाशी राहून संध्याकाळी गुरुवार सोडला तर त्याची मजा काही वेगळीच असते. नैवेद्य म्हणून आपण नक्कीच काही ना काही छान असं बनवत असतो. तर इथे रांगोळी काढून झालेली आहे. नंतर मी दिवा पण लावून घेतला, उदबत्ती लावून घेतली आणि साईडला पण इथे छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि पहिल्या गुरुवारी अशा पद्धतीने माझी ही पूजा इथे झालेली आहे. मला जसं जसं सुचत गेलं तशा तशा पद्धतीने इथे मी पूजा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आणखीन येणाऱ्या गुरुवारीसुद्धा याच्यामध्ये थोडेसे काही बदल होऊ शकतात, म्हणजे काही डेकोरेशन वगैरे, तर त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगा. तुमच्या भागामध्ये गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली पूजा कशी करतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. सुरुवातीचे तीन किंवा चार जे काही गुरुवार येतील ते अगोदर आपण अशा पद्धतीने पूजा मांडून कहाणी वाचून नैवेद्य दाखवतो आणि शेवटच्या गुरुवारी सुवासिनींना हळदी कुंकाला बोलवून त्यांच्या ओट्या भरल्या जातात. त्याच्यामध्ये आपण कहाणीचे पुस्तक किंवा फळे काही देऊ शकतो. पूजा करत असताना मी माझ्या मुलांना बाजूला बसवत असते, म्हणजे त्यांच्यावर पण छान संस्कार पडतात आणि त्यांना पण आपले रीतिरिवाज, परंपरा तसेच सणवार हे सर्व गोष्टीची माहिती राहते. आताच्या बदलत्या युगामध्ये हे करणं खूप गरजेचं आहे. इथे मी महालक्ष्मीला पंचामृत ठेवले आणि खडीसाखर दाखवली आणि नंतर कहाणी वाचायला बसलेली आहे. कहाणी वाचत असताना माझी मुलं साईडलाच होती, त्यांनीसुद्धा कहाणी ऐकली आणि आम्ही सर्वांनी मिळून नंतर छान आरती केलेली आहे. तर अशा पद्धतीने आजची ही पूजा इथे झालेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळी मी नैवेद्य बनवला होता. नैवेद्यामध्ये तिळाची पोळी, दूध त्याच्यावरती तूप घालून घेतलेलं होतं आणि सोबतच वरण आणि भात आणि कढी बनवलेली होती. तर अशा पद्धतीने माझी पहिल्या गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली पूजा झालेली आहे. आजची पूजा तुम्हाला कशी वाटली आणि नैवेद्य कसा वाटला ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची पूजा आणि नैवेद्य तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही एक लाईक केलात ना तर मला तेवढेच जास्त प्रोत्साहन मिळते. त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. ही महालक्ष्मीची पूजा तुम्ही कोणत्या ठिकाणातून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि पूजा ज्या पद्धतीने केली आहे त्याच्यामध्ये काही बदल करायला हवेत का ते पण मला नक्की सांगा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.